हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु महाराज की जय.
श्रीपाद बाबा महाराज, सच्चिदानंद रामदास बाबा महाराज, सच्चिदानंद नारायण बाबा महाराज, सच्चिदानंद रोहिदास बाबा महाराज, सच्चिदानंद गुरु सद्गुरु नाना बाबा महाराज की जय.
महाराज की जय. महाराज की जय. शोभाताईंचा आहे. हा, होते होते.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वादिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि, सद्गुरुं तं नमामि. श्रीपादनाथं गुरुराजवैरं मुमुक्षनाम नानथानख्यदक्षं गोटीक्षेत्रनिवासं तं नमामि वेदविद्यावरिष्ठम्. कोणत्याही सेवेला सुरुवात करण्याआधी अल्पसा परिहार देणं गरजेचं आहे. आज ज्या कार्यानिमित्तानं सेवा माझ्यासारख्या लेकराकडे आली, लाडकी लेक मी संतांची, मजवरील सत्कृपा बहुतांची. सेवेला सुरुवात करण्याआधी ज्या निमित्ताने ही सेवा आहे, शिवशंकर मंदिर वर्धापन दिन सोहळा समस्त पाटील परिवार आणि भांडारले ग्रामस्थ मंडळ यांच्या मी धन्यवाद व्यक्त करते. इथे बसलेले माझ्यासमोर सर्व समस्त ज्ञानवृद्ध, वयोवृद्ध, तपोवृद्ध, अनुभवाने माझ्यापेक्षा ज्ञानानं वयानं सगळ्याच बाबतीत सर्वश्रेष्ठ आहेत आणि त्यांच्या प्रत्येक प्रत्येक आत्म्याच्या हृदयस्थ परमात्म्याला विनम्रपणे अभिवादन करते आणि सेवेला सुरुवात करते. सेवेसाठी निवडलेली ओवी ज्ञानेश्वरीच्या अठरावा अध्याय आणि अठराव्या अध्यायाची सतराशे एकावन्न क्रमांकाची ओवी. क्षीरसिंधू परिसरी शक्तीच्या कर्णकुहरी कैनेनो त्रिपुरारी सांगितले जे.
या ओवीद्वारे ज्ञानोबाराय तुम्हा आम्हाला वर्णन करतात आणि भगवंत अर्जुनाला वर उपदेश करतात. काय उपदेश करतायत? प्रथम उपदेश करण्या अगोदर कोणीतरी विचारावं आणि विचारल्यानंतर सांगताही यावं. पूर्वीच्या काळी पती पत्नीमध्ये संस सुसंवाद होत होता, आता तो होत नाही. झाला तर शक्यतो विवादच होतात. पार्वती माता आईसाहेब भगवान शंकरांना विचारतायत. काय विचारतात? तुम्ही जो सतत नामस्मरण करता, जे चिंतन करता, त्याविषयी मला काहीतरी सांगा. तुम्ही स्वतः महादेवात, मग तुम्ही चिंतन कोणाचं करताय? तुम्ही नामस्मरण जपता ते नेमकं कोणाचं आहे? हे प्रश्न आईसाहेब भगवान शंकरांना विचारतात. या गीतार्थाची थोरी स्वयंशिंभू विवरी जेत भवानी प्रश्न करी चमत्कारुणी. भवानी मातेला प्रश्न पडला, तुम्ही जे चिंतन करताय ते नेमकं कोणाचं आहे? तेव्हा भगवान भोलेनाथ आईसाहेबांना घेऊन कुठे जातात? क्षीर समुद्राच्या क्षीरसागराच्या पलीकडे. तिथे एकांतामध्ये जो हा नाम आहे तो एकांतामध्येच दिला जातो. आईसाहेबांना एकांतामध्ये भोलेनाथ घेऊन गेले आणि एकांतात सांगत असताना तिथे माहिती नव्हतं त्यांना का त्या समुद्रामध्ये माशाच्या गर्भात सुद्धा मच्छिंद्रनाथ वास करत होते. मुळात जी ही परंपरा आली, नाथ संप्रदायाची परंपरा आहे, ही वैष्णव जर कोण असतील महावैष्णव म्हणून, तर महादेव सर्वात पहिले महावैष्णव आहेत. आपल्या नाथ संप्रदायाचे जर आद्य गुरु जर कोण असतील तर भगवान शंकर. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष बोलला गहिनी प्रती गहिनी प्रसादे निवृत्तीला तर ज्ञानदेव सार चोजविले. तसंच ही परंपरा सुद्धा आपल्याला लाभली आहे. मुख्य महाविष्णू चैतन्याचे फळ संप्रदाय फळ तेथून या ही परंपरा आपल्याला जशीच्या तशी जे भगवान शंकरांनी पार्वती मातेला सांगितलं तेच ज्ञान महाविष्णूंनी ब्रह्मदेवाला सांगितलं, ब्रह्मदेवाने अत्री ऋषींना सांगितलं. ब्रह्म अत्री दत्त नारायण बलभीम सकयानंद शांतामाई बंडोबाबा श्री केरोबाबा श्रीपाद बाबा नारायण बाबा माने बाबा रोहिदास बाबा आणि नाना बाबा यांच्यापर्यंत जे आपल्यापर्यंत तशीच्या तशीच आलेले. मग ते काय सांगितलं असेल भगवंताने?
अर्जुनाला सुद्धा तेच सांगितलंय, अर्जुनाचे निवेजे गीता प्रकाशुनी श्रीराजे, संसारा एवढे थोर ओझे फेडिले या जगाचे. अर्जुनाच्या निमित्ताने संपूर्ण जगाला सांगितलं, तसंच भवानी मातेच्या निमित्ताने ते ज्ञान जसंच्या तसं तुमच्या आमच्यापर्यंत पोचलं. श्रीपाद बाबांची आपल्यावर झालेली थोर असीम कृपा आहे. आज जर ते इथे आले नसते तर ते ज्ञान तुम्हाला आम्हाला भेटलं असतं का हो? मग ते ज्ञान कधीच आहे, कालचं आणि आजचं आहे का? ते ज्ञान पैगा बरवे जरी मनी अति आणावे, संता तरी या संता भजावे सर्वस्वी. ते ज्ञान तेव्हाच आहे. पहिले कोठेच नव्हते काही, चंद्र सूर्य तारा नाही, कानोबा तेरे तेरे ते. तेव्हाच ते ज्ञान, ते नामस्मरण, ते तरी अनादि परब्रह्म जगदाती विश्रामधाम, तयाचे नाम एक त्रिधापयसे. ते अनाम अजाती अविद्येचे राती, माझी ओळखावया श्रुती खून केली. ते नाम जे तुमच्या आमच्यापर्यंत श्रीपाद बाबांनी सहज कुठे हो जे कमतरता नाही ठेवली त्या नामामध्ये देताना आपल्याला काय एखादा शब्द दिलाय असं नाही, जसं त्यांना मिळालं परिपूर्ण जसंच्या तसं, आपली पात्रता नाही पाहिली त्यांनी. ज्या विश्वासानं तुम्हा आम्हाला दिलाय त्यांचा विश्वास साध्य करण्याची ही जबाबदारी आपली आहे. त्याच विश्वासानं आपण ते नाम जपलं पाहिजे. खरा पापी ज्ञानोबाराय कोण सांगतात, नामासे विन्मुख तो नर पापिया. मग आपल्याला मिळालंय त्या नामाला विन्मुख होता कामा नये, त्याचं मंथन झालं पाहिजे, केलं पाहिजे. नाही तर मिळालंय आणि ते तसंच ठेवलं, त्याला काही त्याचा अनुभूती आपल्याला येईल का? तर ती अनुभूती येण्यासाठी तो आपण सतत नामसंधान त्याच्याशी अनुसंधान ठेवलं पाहिजे. ते अनुसंधान ठेवल्याच्या नंतरच ती अनुभूती येईल. मुळात जीव आणि शिव कोण आहे, हरी कोण आहे, आत्मा कोण आहे? हरिपाठ आपण रोज बोलतो, उड्या मारून मारून हरिपाठ आपण नाचतो, पण ते खरंच हरिपाठामध्ये ज्ञानोबाराय काय सांगतात, कोण हरी सांगितलंय? एक हरी आत्मा जीव शिव समा, वाया तू दुर्गमा न घाली म्हणा. एक हरी आत्मा जो तुमच्या आतमध्ये आहे तोच हरी, जो पिंडी ते ब्रह्मांडी तुमच्या आत आहे तोच बाहेर आहे. फक्त त्याची ओळख ओळख नसल्या कारणाने आपण इकडे तिकडे भरकटत राहिले. मग त्या हरीची ओळख कशाने होईल तर ते नामाने होईल. ओळखीला हरी साठविला पोटी, होता त्याची भेटी दुःख घ्यायचा. त्या हरीला जर ओळखलं तर दुःखाचा काही प्रश्नच येत नाही. तो हरी कुठे आहे? ज्ञानोबाराय सांगतायत एक हरी आत्मा जीव शिव समा. मग त्या आत्म्याची ओळख आपल्याला आहे का? त्याची ओळख करायची आहे. ज्ञान म्हणजे नेमकं काय सांगितलंय? ज्ञान म्हणजे आत्मज्ञान, पावे आपणासी आपण या नावे ज्ञान.